पुरुषार्थ आणि मर्दून किंवा खालचा रविशेख बायकर यांच्याकडून या ठिकाणी तानाजी भाऊला एक तलवार सफरी भेट देण्यात येतात तानाजी भाऊ नक्की भाऊ संरक्षणासाठी आणि दृष्टांच्या पाणी पत्यासाठी भवानी तलवार होती आणि तुळजा भवानी शिवप्रभूंना दिली होती नितीन मोरे आपण पंच म्हणून आखाड्यात यावं आणि भाऊंना या ठिकाणी तलवार देऊन भाऊचा सन्मान झालेला आहे खरोखर एक पैलवान काही करू शकतो याची प्रचिती आज आपल्याला आलेली आहे पैलवान तानाजी भाऊ जाधव टायगर ग्रो भाऊ आपण एक पंच म्हणून थांबावं सर्वांची विनंती वाले जरा आता थांबा कुस्ती चालू झाली किरण भागात विरोध माऊली जमारे करता कोरसडीच्या वेळा देवाने घडवले हे दोन रत्न हेची दान देवा तुझा विसर्ग व्हा देवाला मागायचं असेल तर कुठलं दान मागा असं दान मागा देवाला संतांच्या भूमीत आज मल्लयुद्ध झळकायला गेलेला आहे खरी भाऊ खाली बस खाली चालतात संता। ते म्हणत अज्ञानी ना ज्ञानी करतात ते संत आणि त्या संतांची ही पावन भूमी आहे संत श्रेष्ठ शेख मोहम्मद महाराज हे संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या समकालीन संत ज्या संतांनी स्त्री गोंद्यातून देऊ मध्ये कीर्तनामध्ये देऊ मंडपाला आग लागलेली आग या श्रीगोद्यातून हाताने विझवली ते शेख मोहम्मद महाराज एवढाच दुर्दैव होता सर्व संतांच्या पालक्या पंढरपूरला जात होत्या आषाढीला फक्त शेख मोहम्मद महाराजांची पालखी नव्हती ती दोन हजार तेवीस पासून चालू झाली ना होतो ना भविष्य ती मकरेसर इथं हजर आहे सातशे ते आठशे लोक निघतील म्हणून त्यांचा अंदाज होता पण सुरुवातीलाच थीन हजार लो शेवट थीन हजार तीन हजार लोक इथून निघाली शेवटपर्यंत तीन हजाराचा आकडा पास केला देवका दादा हो गेली पुढची तुमच्या कुस्ती तगडी चालू आहे आणि ते भाऊ गुले आखाड्यावरती आलेले आहेत खाली बसायला शोभून दिसतोय आमचे भावी खासदार अनिकेत ते भाऊ गुले दोन मिनिट बोलतील सगळ्यांनी लक्ष द्या हा आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन सर्व भारतीयांना प्रजासत्ताक भारती दिनाच्या प्रजा खूप खूप शुभेच्छा आज या ठिकाणी आमच्यावरती तसे टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पलवान तानाजी भाऊ जाधव यांच्यावरती नितांत प्रेम करणारे पलवान आपाभाऊ सोनवणे आणि मित्रपरिवार त्याचप्रमाणे नानासाहेब मित्र मित्रपरिवार यांच्या आयोजित भव्य राज्यस्तरीय किस्ती कुस्ती स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन केलंय खऱ्या अर्थानं आज आपण अतिशय चांगल्या सोहळ्याला साक्षीदार होतोय मी सर्वप्रथम सर्व पैलवानांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो नानासाहेब सोनवणे यांच्या माध्यमातन खऱ्या अर्थानं अतिशय चांगला कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळतोय आणि ज्यांच्या वाणीतून खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाला रंगत आली असे सर्व आमचे या ठिकाणचे ते म्हणताना चालताना पाय घसरला तरी चालेल पण बोलताना जीव घसरली नाही पाहिजे बरोबर त्या उक्तीप्रमाणे खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाला स्फूर्ती देणारे आणि हे मैदान गाजवणारे आमचे तिन्ही भाऊ त्यांचं देखील या ठिकाणी मनापासून कौतुक करतो कारण त्यांच्यामुळेच या कार्यक्रमाला खरंतर उंची वाढली आपल्या सर्व प्रेक्षकांच्या जीवावरती अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा होतोय मी सर्व पैलवानांना सर्व कुस्ती शौकीना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो अतिशय मैदान खच्चा खच भरलेला असताना देखील कुठल्याही प्रकारचं या मैदानाला गालबोट लागलेलं नाही येणाऱ्या काळात देखील आप्पासाहेब सोनवणे आणि नानासाहेब यांच्या माध्यमातन कुस्ती शौकिना अशाच पद्धतीनं प्रेरणा मिळो प्रोत्साहन मिळो आणि अनेक मल्ल त्यांच्या माध्यमातून घडो अशा देखील शुभेच्छा देऊन या कार्यक्रमाप्रसंगी टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पहिलवान तानाजी भाऊ आणि संपूर्ण टायगर ग्रुपचे पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले आहेत तानाजी भाऊनी देखील अनेक मल्ल या ठिकाणी दत्तक घेतलेले आहेत त्यांचा देखील धन्यवाद आणि या कुस्ती शौकीनांनाच खूप खूप शुभेच्छा देऊन मला लागला शुभेच्छा देऊन या ठिकाणी सांगतो धन्यवाद त्या ठिकाणी नाराज साहेब मोरे आणि नाराज साहेब कोटी आपण वा सब भूल गए गुजरा वाकाल जरा उठून उभारावा पुढच्या वर्षी तुम्ही पुढच्या वर्षी तुम्ही या बैलांना येणार त्यावेळेस खासदार असणार उठून उभारवा एक जरा काय करा जरा त्यांच्यासाठी सर्वांनी जोडवा शेख मोहम्मद महाराजांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम स्वरूपी असतात पुढच्या वर्षी या महिलाला येणार त्यावेळेस आपण खासदार असणार आणि खासदार झाल्यानंतर आम्ही तुम्हाला फार मोठं मैदानही घ्यायला होणार या मैदानात पुढच्या वर्षी दोन खासदार होतो टाकडी कुस्ती चलोय समाज माऊली आणि किरण दोघांचे हात आणि पाय चालाय लागलेले म्हणलाय तुर कर... गंगावेश सराव करणारा माऊली काका साहेब पवार गोविंद पवार यांचा अशी कुस्ती चालू आहे अनेक बार कुस्ती झालेली आहे दोघांना एकमेकांच्या नावामध्ये खासियत माहित आहे दोघांना हेही माहित आहे समाज ओ पुढचे पुढचे आम्ही काय बघायचं हो पुढचे तुम्ही खाली बसा की तुम्ही खाली बसा फेटावलं अहो फेटावलं बस की आणि किरण भागात कब्जा घेतला माऊलीचा किरण भागात ने कब्जा घेतले ओ हो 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 शांतता राखा विनंती Santa, la